मोटेवाडी ता.जत जि.सांगली येथे अपघातात एकाचा मृत्यू, उमदी पोलीस ठाण्यामध्ये नोंद. मोटेवाडी ता.जत जि.सांगली येथे झालेल्या दुचाकीच्या अपघातामध्ये राजेंद्र गुंडाप्पा क्षीरसागर, वय वर्षे 34, राहणार मोटेवाडी ता.जत या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 9 वाजता घडली. मृत तरुणाचे केश कर्तनाचे दुकान आहे. मंगळवारी रात्री दुकानाचे काम आटोपून घरी परतताना त्याची दुचाकी घसरली. या अपघातात त्याच्या डोक्याला व तोंडाला गंभीर मार लागलेला आहे. त्यामुळे राजेंद्र यांचा या अपघातात जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. उत्तरीय तपासणीसाठी जत येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. या घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यात केली असून उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. राजेंद्र यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी व एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेमुळे मोटेवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.